रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक छत्तीस. कृष्ण परमात्म्याचा उपदेश अर्जुनाचा त्या ठिकाणी सुरू आहे. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत, काय सांगतायत? अवाच्यवादांश्च बहुन वदिष्यन्ति तवाहिताः निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं किम. अर्जुना, अरे तू जर हे युद्ध सोडून जर निघून गेलास, हे युद्ध करायचं नाही असं म्हणून जर तू शस्त्र जर हातामध्ये धारण नाही केलेस, तर हे जे शत्रू पक्षामध्ये थांबलेले आहेत, जे तुझी निंदा करण्यासाठी सदैव दिवस रात्र तुझी वाट बघत असतात की काय जेणेकरून अर्जुनाकडून असा प्रसंग होईल, अशी घटना त्याच्याकडून घडेल, असं कृत्य त्याच्याकडून घडेल की त्याची निंदा आपल्याला ताबडतोब जगामध्ये करता येईल, याची वाट बघणारे ते तुझे असणारे शत्रू पक्षातले कौरव. आणि तू त्यांच्या हातामध्ये स्वतःहून ही जर गोष्ट देणार असतील तर मग ते नको नको ते बोलतील. जे बोलायचं ते तर बोलतीलच बोलतील, पण जे नको आहे ते सुद्धा ते बोलतील. म्हणजे आपण एक जी काही आपली कीर्ती आहे, जो काही मान आपल्याला आजपर्यंत प्राप्त होता, ती कीर्ती ती अपकीर्तीमध्ये परा बदल होऊन किंवा जो मान आहे तो अवमान होऊन मग तसं जीवन जगणं हे एका पुरुषाला शोभणार नाहीये. आणि शत्रू तर त्याचीच वाट बघत बसलेला असतो की कोण्याही दृष्टिकोनातून कुठल्याही पद्धतीनं आपल्या शत्रूची कमजोरी आपल्या हातात आली की झालं संपलं, दुसरं काही करणं लागतच नाही. आणि ते तर मग काही बोलत सुटतील, त्यांना तर पाहिजेच आहे. ज्ञानोबाराय सांगतात काय काय बोलतात शत्रू पक्षातले लोक, काय बोलतील अर्जुना संदर्भात, माऊली सुंदर वर्णन करतात. काय म्हणतायत? अ हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हा बिहाला, हा सांगय बोलू उरला निका काई. अरे गेला गेला अर्जुन पळून गेला पळून गेला, त्यांनी पाठ दाखवली, अशा प्रकारचे लोक बोलतील. हे तुला योग्य वाटते? अरे तू असा आहेस, तुझी कीर्ती चहू दिशामध्ये तुझी कीर्ती पसरलेली आहे. आणि ज्यावेळेस पांडवाकडे बघितलं जातं, कौरवाला सगळ्यात जास्तीत जास्त धाक जर कोणाचा असेल तर तो तुझा आहे. कारण तुझ्या जवळ जेवढं सामर्थ्य आहे त्या सामर्थ्याला ते सामर्थ्य कौरव सेना चांगल्या पद्धतीने ओळखते आणि त्यांना केवळ तुझाच धाक आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात.
जैसा सिंहाची हाका युगांतू होय मदमुखा, तैसा कौरवा अशेखा धाकू तुझा. सगळ्या कौरव सेनेला फक्त एकाचीच भीती वाटते आणि तो म्हणजे अर्जुन आहे. आणि तोच असणारा अर्जुन जर हातात शस्त्र असणारे टाकून देतोय आणि कुरुक्षेत्राच्या ठिकाणाहून जर दूर पळून जातोय तर तीच लोक तुला नको नको ते बोलतील अर्जुना, आणि तुझ्या नावाला तुझ्या कीर्तीला बट्टा लागेल, अशा प्रकारचं वर्तन तू करू नको, असा मोलाचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी देऊ लागलेले आहेत. रामकृष्ण.